देशात सर्वप्रथम धरणातून गाळ उपसा करण्याची सुरुवात जालना जिल्ह्यात झाली. जिल्हा व्यापारी संघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहानी. आता नवीन धरण बांधणं मुश्किल आहे. विनीत सहानी. आज आम्ही सीना नदी, कुंडलिका नदी स्वच्छ करणार. विनीत सहानी. जालन्यात क्षमता आहे, आपण घाणेवाडी जलाशयाच्या सांडवाची उंची वाढवू शकतो. विनीत सहानी. आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना चे प्रतिनिधी, देशात सर्वप्रथम धरणातून गाळू उपसा करण्याची सुरुवात जालना जिल्ह्यातून झाली आहे. आता नवीन धरण बांधणं मुश्किल झालंय, असं प्रतिपादन जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहानी यांनी केलंय. जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी जालन्याच्या विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राजेंद्र बारवाले, सुनील भाई रायठ्ठा, भाई श्री रमेशभाई पटेल, उदय शिंदे, संजय दाड, विनोद कुमावत, शिवरत्न मुदडा, समीर अग्रवाल, गोविंद गोयल, क्रेडाई के अध्यक्ष डॉक्टर विठ्ठल पवार, अभय कुलकर्णी, प्रदर्शनी बँकेचे सचिन वाणी, गणेश तिवारी, साईनाथ पवार, सुरेश केसापूरकर, अर्जुन गई आदींची उपस्थिती होती. यावेळी सहाणे पुढे बोलताना म्हणाले, आता आम्ही सीना नदी, कुंडलिका नदी स्वच्छ करणार. जालना क्षमता आहे, आपण घाणेवाडी जलाशयाच्या सांडवाची उंची वाढवू शकतो, असं प्रतिपादन जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहानी यांनी केलंय.
डॅम. सुनील भाईने, रमेश भाईने सविस्तर त्याची टेक्निकल माहिती आपल्याला दिली. मी त्याबद्दल मला रिपीट नाही करायचं आहे. आता त्यामध्ये याने जालन्यामध्ये भारताने त्याची नोंद घेतली साहेब, की आता तुम्ही नवीन डॅम बांधणं शक्य नाही. जे डॅम आहे तिथून तुम्ही गाळ उचला. ती सुरुवात भारतात सर्वात अगोदर जालना जिल्हा, जालना तालुका, जालना शहर, संत गाडगेबाबा येथे घाणेवाडी जल संरक्षण मंचाच्या माध्यमातून झालेली आहे. ही नोंद आहे साहेब, की आता नवीन डॅम बांधणं मुश्किल आहे. पण आता जसं बाराले साहेबांनी सांगितलं की आम्ही तर लागलेलो आहोत, आम्ही करतच राहणार आहे. सीना नदी आहे, कुंडलिका नदी आहे, पण सर्वात अगोदर इथून पुढे याची मालकी महाराष्ट्र शासनाने ताबडतोब घ्यावी. नंतर त्याच्या सांडवा कसं उंच करायचं, टेक्निकल त्याला आपण साबित ठेवू शकतो का, हे बघा साहेब. आता नवीन नवीन साहेब जे आहे, लालू प्रसाद यादव सारख्या माणसांनी IITच्या मुलांना धरून रेल्वे प्रॉफिटमध्ये आणली. पूर्ण इंग्लंडचे युनिव्हर्सिटीचे लोक आले की कसं काय शक्य आहे? काय बी शक्य होऊ शकतो साहेब, शक्य होणार, देवाची कृपा आहे जालन्यावर. आम्ही ते सांडवा वाढू शकतो. सांडव्याची उंची वाढवून संत गाडगेबाबा आपला जे डॅम आहे त्याला आम्ही परत, क्योंकि सर त्यामध्ये सर्वांची, सर आमची सर्वांची त्याच्यामध्ये एक श्रद्धा आहे, आमच्या तिथे श्रम आहे, आमच्या योगदान आहे तिथे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जलशक्ती मंत्रालय पाटील साहेबांच्या हत्यारमध्ये आहे. गुजरातचे जे अध्यक्ष होते BJPचे, सध्या ते जलशक्ती मंत्रालय त्यांच्या अधीन आहे. सीना आणि कुंडलिका नदी, त्यासाठी सर आपण कार्य करू शकतो.
इथून सर थोडा गुजरातच्या फार कनेक्शन आहे सर, आम्ही सर्व लोक आम्ही जुळलेले आहेत सगळे. तर नाही सर, सुरेशजीने जे सांगितलं खानपुरे साहेबांचा फार धन्यवाद सर. आमच्या संभाजीनगर एरिया आहे जितका जालन्याच्या 15-20 टक्क्याला सर आमची पाण्याची चिंता मिटली. 400-500 MLB पाणी पडलं तर आमच्या बोरवेलला फार पाणी आहे. पण सर, बोरवेल सगळे चालू राहणं जरुरी आहे. आता तुमच्या सर याच्यामध्ये आहे हरित ऊर्जा, बोरवेलमुळे किती सर आपला पॉल्युशन होतो. सर्वांना बोरवेलचं पाणी कोणी बी उपसत नाही साहेब. TDS किती जास्त असतो. आम्हाला शुद्ध पाणी द्या ना सर, भेटू शकतो सर आम्हाला. जसं या साहेबांनी सांगितलं कल्याण धरण, ते धरण आहे, आपल्या नावावर बी कल्याण आहे सर. ते सांगितलं सर, दोन्ही कल्याण समोर बसलेले आहे सर. तर सर आता आम्ही सर एकही सांगणार आहे सर. आता सर आम्ही जेव्हा स्पीच वाचतो सर, मी फक्त अर्ध्या मिनिटात सांगतो. पुढचे सर पूर्ण विश्वयुद्ध फक्त पाणीसाठी होणार.